नमस्कार मित्रांनो, netbhetच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, फेसबुकमध्ये आपण आपला बराच वेळ घालवतो. ज्या पोस्ट आपल्याला आवडल्या आहेत त्यांना आपण लाईक करतो, कमेंट्स देतो आणि असं आपण ऑलमोस्ट रोजच करत असतो. परंतु खूप आधी एखादी पोस्ट आपल्याला आवडली असेल, जी आपण लाईक केली असेल किंवा त्यावर कमेंट दिली असेल, ती पुन्हा शोधायची म्हटलं तर ते खूप कठीण काम आहे. फेसबुकमधीलच एक फीचर आपल्याला अशा जुन्या आवडलेल्या पोस्ट शोधून काढण्यासाठी मदत करतं आणि या फीचरचं नाव आहे ॲक्टिव्हिटी लॉग. म्हणजेच आपण फेसबुकवर केलेल्या ॲक्टिव्हिटीजचा एक लॉग फाईल बनते. आपण काय काय केलेलं आहे, एखादी पोस्ट अपडेट केली, एखादी पोस्ट लाईक केली किंवा एखाद्या पोस्टला कमेंट केलं तर त्या आपल्या सर्व ॲक्टिव्हिटीज फेसबुकमध्ये लॉग होत असतात आणि त्या आपल्याला देखील बघता येतात. कशा ते बघूया. त्यासाठी मी माझ्या अँड्रॉइड फोनमधील फेसबुक ॲप्लिकेशन ओपन करतो. इथे या आयकॉनवर क्लिक करून आपण सेटिंग्ज शोधूया. सेटिंग्जमध्ये गेल्यानंतर सगळ्यात खाली आपण स्क्रॉल करूया आणि तिथे आपल्याला हेल्प अँड सेटिंग्समध्ये ॲक्टिव्हिटी लॉग नावाचा ऑप्शन दिसेल. आपण त्यावर क्लिक करूया आणि हे बघा, इथे आपल्याला ॲक्टिव्हिटी लॉग दिसत आहे. काल मी कोणत्या पोस्टना लाईक केलं होतं, कमेंट केलं होतं ते इथे दिसेल. हे तारखेनुसार लावलेलं असतं आणि रोज आपण इथे काय ॲक्टिव्हिटी करत आहोत, कोणत्या पोस्ट शेअर करत आहोत ते देखील आपल्याला दिसतं. आणि हे पूर्ण वर्षवार लावलेलं असतं. म्हणजेच हे 2016मध्ये जर मला बघायचं असेल जानेवारीच्या तर ते मी बघू शकतो. त्यानंतर 2015मध्ये मंथली हे शेअर केलेलं आहे. अशा माझ्या पूर्ण ॲक्टिव्हिटीज मला इथे शोधता येतात तारखेवार किंवा महिन्यानुसार, आणि एखादी जुनी आवडलेली पोस्ट मी त्या अशा प्रकारे ॲक्टिव्हिटी लॉगमध्ये जाऊन शोधू शकतो. छोटंसं हे फीचर कधीतरी तुम्हाला उपयोगी पडेल म्हणून मी सांगितलं आणि मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. धन्यवाद. मित्रांनो, netbhetच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती, जास्तीत जास्त माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.